नमस्कार यूट्यूब फॅमिली. बघा आज आमच्या शेतीमध्ये आलो. बघा बघा आमचं वावर कसं वाटतंय. ज्वारी पेरलेली बरं का इथं ज्वारी. बघा थेट लांबर आहे आणि त्याच्यावरती एक मोठं एक तुकडं आहे, तिकडं गहू पेरलेला आहे बघा, ते तर दाखवतेच तुम्हाला. आणि हे बघ चिंचचं झाड, बघा चिंचाचं झाड, इथं चिंचाचं झाड आहे. आणि इथं हौद होता बरं का, हे जे काठी आहे ना इथं हौद होता, पण ते हौद बी आता सगळे झाडं उगल्यामुळं काय झालंय ते हौद पण बुजालाय. आणि त्याच्या पाठीमागे एक रूम आहे, ती रूम बी सगळी पा पाडली बघा. आता इथं कोणी राहतच नाही ना बघा, सगळ्या शेतीची राळच झाली बघा. इथं कोणी लक्ष द्यायला नाही आमच्या इकडं. आणि बघा हे एक तुकडं आहे, हे बघा बघा इकडं तर असे मोठे मोठे झाडं उगलेत. हे बघा असे येड्या बाबळी उगल्यात, सगळ्या येड्या बाबळी उगल्यात बघा. कसलं माणूस म्हणतं ना आपण बघायला नसलं ना खरंच शेतीचं पुरी नुकसान होऊन जाते बरं का. हे बघा सगळ्या घाणेरडी, याला घाणेरीच म्हणतात ना, हे बघा सगळ्या घाणेरी उगल्यात बघा. सगळ्या शेतीचा नाश झालाय आमच्या बघा. कोणी येतच नाही आमचं बघायला. आणि इकडं हा इकडे एवढं तर एक आहे ना, इकडं दोन अडीच एकर हे सगळं पडकालाच टाकलंय बघा, हे सगळं पडकाला ठेवलंय. काय ते सगळं त्या वावराचा नाशच झालाय बघा आमच्यावाल्या, वावर म्हणूनच नाही राहिलं. इकडं पण इथं भेंडीचं झाड आहे मोठं, ते शोचं झाड असतं ना भेंडी, ते बघा भेंडीचं शोचं झाड. चिंचाचं झाड बघा किती मोठं झालंय. चिंचा पण आल्यात त्याला, पण बारीक बारीक चिंचा आहेत, चांगले आल्यात बघा, मोठे मोठे चिंचा आल्यात. हे बघा चिंचा किती आल्यात त्याला, पण आता ते तोडता यायच्या नाही नेमकंच. कुठं गेलं हो? आ तिकडं हे बघा इकडं खोली आहे आमची. बा तुमच्या दाजी गेले बघा त्या घरामध्ये. बा सगळी ती खोली पण सगळी पाडली, सगळे सनग विनग काहीच नाही राहिले बा. बघा तुमच्या दाजी इथे एक खोली पडवी होती ते पण नाही राहिलं बरं का नीट, सगळं पाडापाडी केली. आणि इकडं याच्यावरती गहू बघा असं हे का, हे चिंचचं झाड मोठं, चिंच आल्यात पण बारीक बारीक चिंच आहेत त्याला, काहीच राहिलं नाही त्या याचा खोलीचा सगळा नाश झालाय. वावर म्हणूनच नाही ठेवला. सगळे पत्रे सामान काय आपण इकडे येऊन बघतच नाही तर काय नाश नाही व्हायचा मग काय होईल. एकच मिनिट. हे बघा इथं दाजी उभा राहिले बघा, तिथं ती खोली होती, ती खोली पण दिसाना, इथं हौद होता ते हौद दिसाना, त्या झाडामुळं काहीच दिसना, काहीच राहिलं नाही, राहिलंच नाही म्हणून नाही राहिलं, काय चिंच नाही काहीच नाही. एक मिनिट हो बघा हे घाणेरीचे वेल सगळे, ही घाणेरडी अशी. हे काय सगळं मोठं मोठे झाडे झाले. एवढे स्वच्छ बांधा होते ना, काहीच नव्हतं बरं का बांधायला. मी येत होते ना जेव्हा शेती करायला तेव्हा बांधा एवढे स्वच्छ करून ठेवत होते मी. आणि असं तेल सांडलं का भरून घ्यावं असं वाटत होतं बघा. आणि त्या सगळं वावराची राळ केली. हे बघा इकडं अशी, हे का ही सगळी ज्वारी पेरलेली आहे. आणि त्याचे ते लिंबाचे झाडं दिसते का, त्याच्यावर वरून एक तुकडा आहे, त्याच्यात आहे ना हे गहू पेरलेला आहे. एक मिनिट, मी म्हणलं होतं हरभरा पेरला असेल तर भाजी खुडा, पण हरभरच नाही पेरलं. बा सगळं बिलाईत आणि ते उगलंय हो काटे गवत. बघा असं आमचं वावर कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा बरं का. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा असं आलंय, म्हणलं चला आता लग्नाला गेले होते पण म्हणलं चला असं चक्कर तरी मारावं म्हणलं शेतीमध्ये. पण काय सगळं वाटोळं झालंय त्या वावराचं. हे काय हे बांध आहे ना, हो पुढं आले तिकडून. हे बांध आहेत ना, हे बांध एवढे स्वच्छ करत होते मी, सगळे बांध खुरपत होते बरं का. बांध खुरपून असे स्वच्छ करून ठेवत होते. पण बघा सगळं गवत उगलंय. हे का बघा, हा बा इथं गहू आहे, ह्या तुकड्यामध्ये गहू पेरलेला आहे. आणि ती दाट झाडी दिसती ना तिकडे, ती दाट झाडी तिथं येई रे बरं का आमचीवाली. म्हणलं चला आता आलंय ना त्याच वाटाने, तर चला म्हणलं माझ्या सगळ्या फॅमिलीला आहे ना एकदा शेती दाखवा, आमची शेती कशी आहे आणि कशी वाटते आमची शेती. मला नक्की एक कमेंट लाईक करून सांगा, सबस्क्राईब करा बरं व्हिडिओ आवडला असेल तर. बघा असं गहू नुसतं थापची थाप वाटेवानी गहू बसलाय, बसला का नाही वाटेवानी गहू. आणि तिकडे विहीर पण बघा असं छान वाटतंय बरं, गहू बी भारी आलाय बघा सगळं. आणि ह्या बांधाला आहे ना, हा ह्या बांधांना पूर्ण आंब्याचे झाडं होते इथं. इथं हे आंबे हे मोठं जे उगलंय ना याचं झाड लिंबाचं, तिथं मोठा आंबा होता, ते आंब्याचं झाडं नाही राहिलं. आणि तिकडे एक होतं, तिथं बी आंब्याचं झाड नाही राहिलं बरं का. सगळे झाडं तोडले आंब्याचे, त्याचे काहीच झाडं राहिले नाही. ते व शेती म्हणूनच नाही ठेवली बघा. आहे का नाही आमची शेती नक्की बघा बा कसं एकदम छान आहे. चिंचचं झाड तर किती मोठं झालंय बघा. ते चिंचचं झाड आता छान दिसतंय, स्पष्ट चिंचचं झाड दिसतंय. आले आले बघा ते चिंचचं झाड. ती खोली तर खोली म्हणून बी नाही राहिली, काहीच नाही. तिथं हौद होता, ते हौद बी नाही राहिला. माणूस म्हणताना आपण लक्ष ठेवायला नसलं ना काहीच राहत नाही बरं शेती शेतीमध्ये सगळं शेतीचं नाश करून टाकला. पण आता ह्या वर्षी करू म्हटलं आता शेती. तुमच्या दाजीला लय गडबड झाली, चल ना चल ना चल ना करू राहिलेत. चला वावराची सगळी नुकसान झाली ना हो, मग त्याच्यामुळं दाजी दाजीला बघू वाटाना बा.